गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील शिवराम टोला गावात आज दिनांक तेवीस मार्च रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास भीषण घटना घडली आहे. जंगलात मोहफूल वेचण्यासाठी गेलेल्या महिलेला दबा धरून बसलेल्या पट्टेदार वाघानं निर्घृण हत्या केली आहे. या हल्ल्यात अनुसया धाणू कोल्हे वय पंचेचाळीस यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचं वातावरण पसरलंय. हल्ल्यानंतर वाघानं तब्बल तीन तास मृतदेहाजवळ बसून राहिल्यानं गावकरी अधिक भयभीत झाले. स्थानिकांनी तात्काळ वन विभागाला याची माहिती दिली. त्यानंतर वन विभागाचे पथक घटनास्थळी पोहोचले, मात्र तोपर्यंत गावकरी मोठ्या संख्येने जमले होते. या घटनेमुळे परिसरामध्ये मोठा तणाव निर्माण झाला आहे. गावकऱ्यांचा वन विभागावर तीव्र रोष असून त्यांनी वाघाचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. तसेच मृत महिलेच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली आहे. या घटनेनंतर वन विभागानं नागरिकांना जंगलात एकटे न जाण्याचा इशारा दिला असून वाघाच्या हालचालीवर बारकाईनं लक्ष ठेवले जाईल असं आश्वासन देखील दिलंय. वन विभागाला मृतदेह ताब्यात घेऊन केशोरी प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवलाय. पुढील तपास वन विभाग आणि स्थानिक पोलीस करीत आहेत. गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात वाघाच्या हल्ल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. मात्र प्रशासन अद्याप ठोस उपाययोजना करत नाही. लोकांच्या सुरक्षेसाठी त्वरित पावले उचलवावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा संतप्त ग्रामस्थांनी दिलाय. Garja Maharashtra twenty four news करिता प्रशांत उके, गोंदिया.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.